नमस्कार, माझं नाव यश गाडगीळ. मी नुमवी महाविद्यालय पुणे येथे इयत्ता 11वीत शिकतोय. माझा गट क्रमांक दुसरा. माझा विषय आहे सावरकरांच्या विचारांमधला हिंदू. आपले संपूर्ण जीवन केवळ देश, मातृभूमी, स्वातंत्र्य यासाठी झोकून देणाऱ्या स्वातंत्र्यवीर सावरकर यांना विनम्र अभिवादन करून मी माझ्या भाषणाची सुरुवात करतो. आपल्या ना या देशात आजकाल एक विचित्र पद्धतीचं कोलाहल माजलंय. म्हणजे केवळ हिंदू, हिंदू धर्म, हिंदुत्व हे शब्द जरी उच्चारले ना तरी काहींच्या मस्तकाचा पारा चढतो. मी जेव्हा या स्पर्धेत भाग घेण्यासाठी वेगवेगळ्या पुस्तकांमधून ऑनलाईन हे समजून घेण्याचा प्रयत्न करत होतो की काय बाबा नक्की सावरकरांच्या विचारांमधला हिंदू, तेव्हा खऱ्या अर्थाने मला हिंदू धर्म त्याचा अर्थ समजला. माझे अनेक चुकीचे गैरसमज दूर झाले. हिंदू म्हणजे नक्की कोण ही संकल्पना मला स्पष्ट कळाली. जर खऱ्या अर्थाने सावरकरांच्या विचारांमधला हिंदू आज समजून घ्यायचा असेल तर तो त्यांनी लिहिलेल्या हिंदुत्व या ग्रंथातून कळतो. त्यात ते लिहितात, आ सिंधू सिंधू पर्यंता यस्य भारत भूमिका, बघा पितृभू पुण्यभूश्चैव सवय हिंदू रीती स्मृतो. हा मातृभू म्हणत नाही सावरकर, पितृभू म्हणतात. म्हणजे आपल्या घराण्याचे पित्र मूळ पुरुष कुठले असले पाहिजेत, या सात नद्यांच्या तीरावरचे. सावरकरांच्या विचारांमधला हिंदू हा तोच आहे ज्याला आसीता सिंधू म्हणजे पर्वतापासून खाली सागरापर्यंत ही संपूर्ण भूमी ज्याची पितृभूमी पुण्यभूमी आहे किंवा ज्याला ही आपलीशी वाटते ना, हे सगळेजण हिंदू आहेत. मग ते कुठल्याही जाती धर्माचे का असे ना, कारण मुळात सावरकरांनी हिंदू या संकल्पनेला कुठलाही जाती धर्म नसून ती एक कल्चरल आयडेंटिटी असं संबोधलंय. मी मगासपासून धर्म धर्म एवढं म्हणतोय, काय बरं ही धर्म नावाची भानगड? म्हणजे आजकाल जर कुणालाही धर्म म्हणजे काय जर विचारलं तर उत्तर मिळतं धर्म ना, धर्म म्हणजे हिंदू, मुसलमान, शीख, ख्रिश्चन. नाही, जगामध्ये धर्म एकच, हिंदू धर्म. इतर सगळ्या धर्मसंस्था आहेत. मग नाही, या हिंदू धर्माचा संस्थापकच नाहीये. अहो, या निसर्गानेच केलेली आहे हिंदू धर्माची स्थापना. पृथ्वी तलावर जन्माला येणारं प्रत्येक मूल हे जेव्हा जन्माला येतं तेव्हा ते हिंदू असतं आणि मग त्याचे आई वडील त्याच्यावर संस्कार करतात आणि त्याला त्या त्या धर्माचे सभासद करून घेतात. सावरकरांच्या मते धर्म म्हणजे निसर्गाने दिलेला गुणधर्म. प्रत्येक नैसर्गिक घटकाला बघा धर्म आहे. तसं आपल्या माणसाचा धर्म काय? दुसऱ्या माणसाची माणुसकीनं आणि प्रेमानं वागणं, याचाच अर्थ असतो हिंदू असणं. सावरकरांच्या मते हिंदू हा धर्म नाही तर ती एक जीवन प्रणाली आहे. खूप सुंदर आहे आपला हिंदू धर्म. या हिंदू धर्माचा सखोल अभ्यास केल्यावरच सावरकर पूर्णपणे हिंदुत्ववादी झाले. म्हणजे आजकालच्या लोकांसारखं नाही की अचानक उठलं आणि उचलला विडा हिंदुत्वाचा. त्याच्यावर सावरकर एक कल्पना उभी करतात की हिंदुत्वच हेच राष्ट्रीयत्व हवं आणि हे जर राष्ट्रीयत्व झालं तर हा देश विश्वगुरु होईल. सावरकरांच्या विचारांमधला हिंदू हा निसंशयी, सात्विक आणि क्षमाशील तर आहेच हो, पण तेवढाच तो क्रोधशील आहे. सावरकरांचा हा हिंदू एका गालावर कानाखाली खाल्ल्यावर दुसरा गाल पुढे करणारा नाही, तर कानाखाली मारणाऱ्याचे दोन्ही गाल सुजवणार आहे. या इलेक्शन काळामध्ये बऱ्याचशा भारतीय घरांमध्ये होणारी ही सकाळचा किस्सा आहे. 5:30-6ची वेळ असते पहाटेची. नित्यनियमाने दारावरची बेल वाजते. घरातला माणूस जाऊन दरवाजा उघडतो. बाहेर दूधवाले भैया आलेले असतात. त्यांच्याकडनं तो ती दुधाची पिशवी घेतो. दरवाजा लावत असताना त्याची नजर दारावर कोणीतरी चिकटवलेल्या एका सोनेरी स्टिकरवर पडते, ज्याच्यावर लिहिलेलं असतं गर्व से कहो हम हिंदू है. बाजूला एकतर कमळ असतो किंवा धनुष्यबाण असतो. अरे आजकाल एकत्र असतात दोन्ही. तर मग तो आहे ना हिंदू शब्द वाचताच त्याची झोप उडते. अचानक त्याची छाती अशी गर्वाने फुगते, त्याच्या अंगात एक शक्ती संचारते.
काय बरं जादू या हिंदू शब्दात? सावरकर या हिंदू शब्दाचा अत्यंत अत्यंत आदर करतात. सावरकरांच्या विचारांनुसार हिंदू या दोन अक्षरात अगस्तीच्या उंजळीतील महासागर आणि 30 कोटी लोकांचे राष्ट्रत्व सामावलंय. ते ठामपणे प्रतिपादन करतात की हिंदू हा शब्द नाही तर तो एक इतिहास आहे. ते मनापासून समग्र हिंदू बांधवांना आव्हान करतात की ज्याप्रमाणे यज्ञकुंडातील अग्निहोत्र कायम प्रज्वलित असते त्याचप्रमाणे तुम्ही या हिंदुत्वाची भावना कायम धगधगीत ठेवा. योग्य वेळेतच त्याच्यावर फुंकर घालून भारत खंडभर हिंदुत्वाचा डोंब उसळून द्या. आणि हा एक नवीनच काढले लोकांनी, म्हणे हिंदुस्तान म्हणायचं नाही का म्हणे? अहो, ज्या देशामध्ये ज्या धर्माचे लोक बहुसंख्य असतात तो देश त्या धर्मियांचा असतो. यात नवीन काहीच नाहीये. जसं रशिया रशियन लोकांचा, जपान जापनीज लोकांचं, चायना चायनीज लोकांचं, तसे हिंदुस्तान आम्हा हिंदूंचं आहे. विषयच संपला. हिंदुस्तान या नावाबद्दल सावरकरांना अत्यंत आदर आणि अभिमान आहे. सावरकर म्हणतात कुठल्याही धर्माच्या प्रगतीसाठी सर्वात महत्त्वाचं आहे त्या धर्माच्या लोकांनी आपल्या देशावर प्रेम करायला हवे. त्यांचे प्रत्येक हिंदूंकडनं हीच अपेक्षा आहे की त्यांच्यासाठी राष्ट्र पहिले यायला हवे आणि धर्म नंतर. सावरकरांचे विचार ना खूप महान आहेत. सावरकर म्हणतात माझे हिंदुत्ववादी तेच असतील जे नेहमी धर्म, नीती आणि सत्याच्या बाजूने उभे राहतील. ते नीती, ते सत्य, तो धर्म म्हणजेच असतं हिंदू असणं. सावरकर म्हणतात माझं अंतिम ध्येय हेच आहे की जर मला माझी कोणी जात, धर्म, राष्ट्र विचारलं तर मला हे नक्कीच सांगायला आवडेल की माणुसकी हा माझा धर्म आहे, मनुष्य ही माझी जात आहे आणि ही पृथ्वी माझं राष्ट्र आहे. आणि प्रत्येक हिंदूंकडनं मला याच उत्तराची अपेक्षा आहे. पण माझं अंतिम ध्येय जर मला साध्य करायचं असेल तर आधी या हिंदूंना मला एकत्रित आणण्याची गरज आहे. म्हणून सावरकरांनी जात बघा कधी मांडली नाही. कारण सावरकर म्हणतात मुळात तुम्ही जन्माला कुठे यायचं हेच जर माझ्या हातात नाहीये तर केवळ त्या जातीत मी जन्माला आलोय म्हणून त्या जातीचा मी आयुष्यभर ठपका लावून घेणं हे अत्यंत चुकीचं आहे. मुळात ना तात्यारावांना असं का म्हणायचंय हे जर आपण नीट समजून घेतलं ना तर आपले अनेक वाद टळू शकतात. त्यांनी सांगितलेला हिंदू धर्म आपण विचार करतो तसा नाहीच आहे. त्यांना सनातनी हिंदू नको, त्यांना राष्ट्रीय हिंदू हवाय, त्यांना ही जाती धर्माची भानगडच नकोय. आता या 20व्या शतकात पण बरेचसे हिंदू लोक जुन्या चुकीच्या रूढी परंपरांमध्ये अडकून पडलेत, पण त्या काळात सुद्धा सावरकरांची बदल स्वीकारण्याची तयारी होती. सावरकर नेहमी हिंदूंना म्हणतात की या असल्या रूढी परंपरांमध्ये अडकून पडू नका. जेवढा शत्रूंबरोबरचा हिंदूंच्या शत्रूंबरोबरच्या संघर्षात जेवढा शत्रूंनी हिंदूंचा घात केलेला नाहीये तेवढ्या रूढी परंपरांमुळे आपला घात झालेला आहे. काही हिंदू लोकांनी बघा खूप विचित्र असतात. सावरकर नेहमी म्हणायचे की मला कधीच कसलीच कुणाचीच भीती वाटली नाही, पण मला नेहमी त्या हिंदूंची भीती वाटते जे हिंदू असून हिंदूंविरोधात वक्तव्य देऊन या हिंदुस्थानाची शांतता भंग करतात. सोपं नव्हतं एवढा हिंदुस्थानाला एकत्रित करणं. अहो 18 पगड जातीमध्ये विभागलेला होता हिंदू धर्म. याला सुरळीत करण्यासाठी सावरकरांनी आपले उभे आयुष्य अर्पण केले हो. पण त्या बदल्यात सावरकरांना काहीच मिळत नाही. बघा ना, अस्पृश्यता निवारण्याचा जर विषय काढला तर पटकन तोंडावर येणारे नेत्यांचे नाव कुठली? फुले, आंबेडकर. ही माणसं आहेतच, त्यांच्या कामाबद्दल काही वादच नाही. पण सावरकरांनी तेवढी कामं केलेली आहेत की, पण या काही नालायक लोकांमुळे ही कामं पुढेच येत नाहीत. जातीनिशी जर बोलायला गेलं ना, हा एक कोकणस्थ ब्राह्मण माणूस जो सगळे जातीभेद संपवायला निघालाय, त्याला आजकालच्या राजकारण्यांनी, ज्यांना काडी मात्रही ज्ञान नाही, एका जातीच्या चौकटीत अडकून टाकलंय. खूप वाईट वाटतं मला या गोष्टीचं. काय महान कामं केलेली आहेत त्या माणसाने. अहो, स्वातंत्र्य लढाईच्या काळात काही छोट्या मोठ्या ज्या काही लढाया होत्या त्या काही कारणास्तव असायच्या. म्हणजे आम्हाला अमुक अमुक ठिकाणी नोकरी हवी तर ती गोऱ्यांनी द्यावी यासाठी असायच्या. तर सावरकर या सक्त विरोधात होते. सावरकर म्हणायचे, अरे नोकरी पाहिजे म्हणून कशाला लढताय, तो जो नोकरी देण्याचा अधिकार ज्याला प्राप्त आहे ना त्या खुर्चीतच आपला हिंदू बसला पाहिजे, ते स्वामित्वच हवंय आपल्याला. असे होते वीर सावरकर, स्पष्ट, तिखट आणि प्रत्येक हिंदूंकडनं आपल्या हक्कासाठी लढायची त्यांना अशीच अपेक्षा आहे. सावरकरांचा हिंदू हा त्याच्या कर्माने ओळखला जावा ना त्याच्या धर्माने. सावरकर नेहमी म्हणतात, माझे विचार लोकांना 30-40 वर्षानंतर पटतीलच. मित्रांनो, ती वेळ आलेली आहे. सावरकरांचे तत्व विचार आपण आपल्यात आत्मसात करूयात आणि हे जाती धर्माच्या ज्या भिंतीत ना घाणेरड्या त्या मोडून टाकूयात आणि सावरकरांचे विचार या भारतात लागू करूयात आणि या देशाला एक अभिनव भारत बनवूयात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.